कल्याणमधून अटक केलेल्या शिल्पकार जयदीप आपटेला मालवण पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे आणि काही वेळामध्ये पोलीस त्याला मालवणमध्ये घेऊन येणार आहेत. तर शिल्पकार जयदीप आपटेला कल्याणमधून अटक केलेली आहे आणि आता पुढची कारवाई सुरू झालेली आहे. जयदीप आपटेचा ताबा आता मालवण पोलिसांकडे जाणार आहे. थोड्याच वेळात पोलीस त्याला मालवणला घेऊन येणार आहेत. त्यामुळे काय या दिवसभरामध्ये या संदर्भात घडामोडी घडतात यावर आपलं लक्ष असणार आहे. तर मालवणमधून याच परिस्थितीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी उमेश परब यांनी.
कल्याण पोलिसांनी त्याला पकडलंय आणि सिंधुदुर्ग पोलिसांच्या स्वाधीन केलेला आहे. जो Jaydeep Apte आहे तो या पुतळ्याचा शिल्पकार होता आणि दुर्घटना घडल्यानंतर Jaydeep Apte हा फरार होता. त्याच्यावरती मालवण पोलीस स्थानकात देखील गुन्हा दाखल झालेला आहे. मात्र अनेक दिवस जो Jaydeep Apte आहे तो पोलिसांच्या हाती लागला नव्हता. त्यासाठी पोलिसांनी अगदी 7 पथकं जी आहेत ती तैनात केली होती. त्यामधील 2 पथकं जी आहेत ती तांत्रिक विश्लेषणासाठी होती, तर इतर 5 पथकं जी आहेत ती मुंबई, कल्याण, ठाणे, कोल्हापूर आणि गोवा या ठिकाणी तपासणीसाठी रवाना केली होती. मात्र मागील काही दिवस Jaydeep Apte जो आहे तो फरार होता. मात्र काल Jaydeep Apte आपल्या नातेवाईकांना भेटण्यासाठी कल्याण येथे येत असल्याची खात्रीलायक माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी लागलीच त्या ठिकाणी सापळा रचत जयदीप आपटेला अटक केली आणि सिंधुदुर्ग जिल्हा पोलिसांच्या त्याने ताब्यात दिलंय. अगदी काही क्षणात या ठिकाणी सिंधुदुर्ग पोलीस जे आहेत ते जयदीप आपटेला घेऊन मालवण पोलीस स्थानकात येतील आणि त्यानंतर त्याची चौकशी होईल आणि या पुतळ्यामागचं जे सत्य आहे ते लवकरच बाहेर येईल. Umesh Parab, Zee Media, Sindhudurg.
Zee 24 Taas.